गणपती मिरवणुकीत डीजे लावणे पडलं महागात, डीजेसह मंडळ पोलीस ठाण्यात. सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी डीजेवरील निर्बंधाचे स्वतंत्र आदेश काढले. पोलिसांनी देखील ध्वनी प्रदूषणासंदर्भात गावागावात बैठका घेतल्या, तरी पण NTPC Phatatewadi, तालुका दक्षिण सोलापूर येथील गणेशोत्सव मंडळाने विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. वळसंग पोलिसांनी ते डीजेवाल्या बाबूला पकडले. डीजे सिस्टीम व टेम्पो जप्त करून पोलीस ठाण्यात आणले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर वळसंग पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई ठरली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 मधील कलम 163(1) भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत मिरवणुकामध्ये मोठ्या आवाजाचा डीजे, लेझर लाईट वापरास बंदी असल्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी देखील डीजे विरोधात फक्त सूचना केल्या आहेत. तरी देखील फताटेवाडी येथील एका गणेशोत्सव मंडळाने मंगळवारी विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. त्याची माहिती एका नागरिकाने वळसंग पोलिसांना कळवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शंकरराव पाटील, बनकर चव्हाण यांचे पथक तेथे पोहोचले. या मिरवणुकीत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना देखील डीजे लावला म्हणून राम भीमराव माने, विनायक गुरु शांत तळवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर मिरवणुकीतील डीजे, टेम्पो, इतर साहित्य देखील जप्त करून पोलीस ठाण्यात आणले. डीजेवाल्यास नोटीस देऊन सोडले असून त्याच्यावर न्यायालयात खटला पाठवणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी सांगितले. Maharashtra sukhdev news, Phatatewadi.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.